आज काय स्पेशल? आज स्पेशल वाळणीचा भात. तर सुरुवात करूया वाळणीच्या भाताला.
वाळणीचा भात करणार आहोत. आता आपल्याला वाटत असेल वाळणीच्या भाताला कुकर कशाला, तर एक वेगळा प्रकार, सहज सोपा आणि सुंदर पाहूया. तांदूळ आता धुवून घेतलेत आणि आपण दुप्पट पाणी टाकणार आहोत, जे नॉर्मल टाकतो तसं. आपण दुप्पट पाणी घालतो ना, तसंच आता मी घेतलेलं आहे. आता आपल्याला वाटत असेल ना की कसं काय बाबा हा वाळणीचा भात होईल, मग पाहूया. आणि आता आपण कुकर लावलाय. आता 2 शिट्ट्या देणार आणि गॅस बंद करणार. एक शिट्टी झाली. दुसरी शिट्टी आणि गॅस बंद. तर आता इथे एका ताटात, तर आता हे कुकर आहे, हा एका ताटात घेतलाय, गरमच आहे हे बघा. आता आपल्याला तो थंड करून घ्यायचा आहे. थंडगार पाणी होत, थंडगार पाणी ओतते मी. असा झालाय भात. आता ह्याच्यात आपण
हे मी गरम पाणी करत ठेवलंय ते ओतायचंय.
हा पहिल्यांदा असं जरा ढवळून घेतोय.
गरम पाणी भातात ओतलंय, हा व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे.
ही चाळण. आता हे पातेलं घेतलंय, त्याच्यात आपण भात काढायचा आहे. आपला गॅस चालूच आहे, फक्त वाळण्याचा प्रकार करण्यापेक्षा हे छान होत. आणि अशा प्रकारे हा सगळा भात काढून झालेला आहे. तर आता हा हात एकदा भात ढवळून घ्यायचा आहे आणि आता फक्त त्याच्यावरती असं झाकण ठेवायचं आहे घट्ट. हे बघा, आणि हा भात असा छान मऊ फळफळीत झालेला आहे. आणि जेवायला गेल्यावर जेवढा खाल तितका थोडा. तर तुम्ही पण करून बघा हा वाळणीचा भात, नक्कीच तुम्हाला पण आवडेल.